माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज आपण एक डिसेंबर रोजी सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. गायींचे दर याच्याबद्दल आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण माहिती प्रसारित करत असतो. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार दादा, गाव कोणतं आहे?
नमस्कार. म्हसवड पळशी.
किती गाय आणलीत?
दोन आणले, एक विकली, एक आहे.
एका गाईचा सौदा झालाय का?
होय, झालाय.
कितीला विकली?
बासष्ट हजारला.
आणि जे राहिली ती गाय किती वेताची?
तिसऱ्या येताचे.
ही तिसऱ्या वेताची गाय आहे का?
हा.
दुसऱ्या वेताला किती पिळली?
बारा बारा लिटर पिळे.
बर, बारा बारा पिळली आहे.
आता एक पोटातलं तिशांदा आहे.
बर, काय किंमत सांगता याची?
गाय नव्वद हजार सांगतोय, कमी करून देऊ बैठकीला बसल्या.
बर, व्यवहाराला आल्यावर कमी जास्त होतील म्हणते. कासला सुद्धा चांगली आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. तुम्ही जरा सोडून दाखवा गाई आपल्या शेतकरी बांधवांना. त्यांच्याकडे अतिशय चांगल्या प्रकारच्या आणि खात्रीशीर अशा गायी असतात, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित दाखवा कासवरती. टॉप क्वालिटीची एच एफ गाय आहे, तुम्ही बघू शकता. ज्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव दत्ता गंभरे, माझं रा गाव आहे पळशी. मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो सत्तावीस तीनशे चौऱ्याऐंशी.
तुम्ही बघू शकता. तुमची विकलेली गाय कोणती ती दाखवा. ही गाय विकली आहे का?
हा, ही गाय विकलेली आहे.
कितीला सौदा झाला?
बासष्ट हजार रुपये सौदा.
बासष्ट हजारला. किती वेताची?
तिसरे वेताचे.
तिसऱ्या वेताची गाय तुम्ही बघू शकता.
तिला बारा बारा लिटर दूध आहे, बारा तेरा बारा.
बासष्ट हजाराला विकलेली आहे. तिसऱ्या वेताची गाय आहे. बारा बारा लिटर दुसऱ्या वेताला पिळलेला आहे.
शांत समाधान आहे, बाला नाही, दोरी नाही, काय.
कोणत्या गावात विकली?
ही कोल्हापूरला शेळेवाडी.
ही गाय कोल्हापूर शेळेवाडीमध्ये गेलेली आहे. तुम्ही बघू शकता. कासलाही जबरदस्त आहे. काका, गाव कोणतं आहे?
नमस्कार. पळशी, जाशी पळशी, जाशी पळशी.
पळशी. किती आणलेत गाय?
गाय आणले ते दोन.
दोन आणले काय?
हा.
बरं बरं. ही गाय किती वेताची?
ती दुसरी येताची.
तुम्ही बघू शकता ही दुसऱ्या वेताची. अं, पहिल्या वेताला किती पिळली?
नऊ नऊ पिळली.
नऊ नऊ.
हां.
आता किती दिवस अवकाश येईल?
हे अजून प पंधरा दिवस आहेत.
पंधरा दिवस.
हां.
बरं. दाताला कसे?
जुळली आता.
दाताला जुळलेले आहे. दुसऱ्या वेताचे पहिल्या वेताला नऊ नऊ पिळलेले आहे. काय किंमत सांगता येईल?
ती चाळीस.
चाळीस हजार.
हां.
आणि ते घ्यायचं
कमी जास्त करू की.
म्हणजे व्यवहाराला बसल्यावर काहीतरी कमी जास्त होतील. बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तेचाळीस एकाहत्तर सदुसष्ट.
नमस्कार दादा,
नमस्कार, बोला.
कोणतं गाव?
आमचं बारामती.
बारामती.
हो.
किती गाय आणले?
दोन गाय आणल्यात.
दोन गाय.
हो.
अं, किती वेळ किती वेळ आहे?
एक दुसऱ्या त्याला एक पहिला रो.
पहिल्यावर कोणती आहे?
पहिला रो इथे बघा ही, आणि ही दुसऱ्या त्याला पाडी.
हे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही पहिल्यावर आहे. किती दिवस अवकाश आहे अजून?
एक दहा दिवस अवकाश आहे अजून.
दहा दिवस.
हो.
दाताला कसे?
दाताला दोन दात.
दाताला दोन दात आणि दहा दिवस अवकाश आहे. किंमत काय सांगता येईल?
किंमत तिची साठ हजार रुपये. हो.
आणि ते घ्यायचं
पन्नासपर्यंत देऊ.
ही पन्नास पर्यंत सुटणार आहे. दहा दिवस अवकाश आहे. कासला सुद्धा चांगली आहे, तुम्ही बघू शकता. मेंढकास आहे. ही दुसरी वेताची आहे का?
हो, ही दुसऱ्या दाताला.
आणि दाताला कशी?
दाताला सहा दाते, पंधरा दिवस टाईम.
दाताला सहा. पहिल्या वेताला किती पिळली?
पहिले दाताला अठरा एकोणीस लिटर पिळली बघा.
अठरा एकोणीस.
हो.
आता किती पिळेल ते?
आता तरी वीस प्लस द्यायला पाहिजे बघा.
वीस प्लस.
हो.
किंमत काय सांगता येईल?
किंमत तिची नव्वद हजार.
नव्वद हजार.
हो.
आणि फायनल
फायनल ऐंशीपर्यंत देऊ.
बघू शकता ऐंशी पर्यंत ही गाय सुटणार आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सिद्धार्थ सचिन शेलार, गाव नांदगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर.
सत्तर अठ्ठावीस अडुसष्ट सत्तावीस सतरा.
नमस्कार बाया, गाव कोणता आहे?
नमस्कार. भांडगाव.
भाडगाव.
हा, तालुक तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तालुका. किती गाय आणली?
दोन.
ही किती वेताची आहे गाय? तुम्ही बघू शकता ही दुसऱ्या वेताची गाय आहे. अं, पहिल्या वेताला किती पिळली?
ही वीस एकवीस पिढी आहे.
वीस एकवीस.
हा.
आणि दाताला कशी?
दाता चार चौदा.
चार दात. दाताला चार दात आणि वीस बावीस पहिल्या वेताला पिळलेली आहे. आणि येण्यासाठी किती अवकाश आहे अजून?
आहे तरी पंधरा दिवस.
पंधरा दिवस. तुम्ही बघू शकता कासला सुद्धा चांगली आहे गाय. हम्म, किंमत काय सांगता येईल?
किंमत एक दहा.
एक दहा.
हा.
कास दाखवा व्यवस्थित, मागणं दाखवा कास जरा. एक दहा. आणि द्या घ्यायचं
द्याय घ्यायचं नव्वद.
नव्वद पर्यंत फायनल होईल.
हा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी डबल झिरो पंचवीस बहात्तर पंचेचाळीस.
ही पहिला रो आहे काय?
हा.
तुम्ही बघू शकता, ही पहिला रो आहे. हिचा सौदा सुद्धा अं, चालू आहे. किती दिवस अवकाश आहे अजून हिला?
हिला पंधरा दिवस राहिले.
पंधरा दिवस.
हा.
आता सध्या मागणी ते कितीची मागणी झाली हिला?
साठ चालली.
किती?
साठ.
साठ. बरं, तुम्ही बघू शकता, साठ हजाराची मागणी झालेली आहे. अं, कितीपर्यंत सोडणार आहे?
तरी सत्तर पंच्याहत्तर पण देऊ.
सत्तर पंच्याहत्तर पर्यंत ही गाय सुटणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
ही किती वेताची गाय आहे?
ही तिसरी हाताची गाई आहे.
तिसऱ्या वेताची आहे.
हो.
किती मागणी झाली?
त्याची मागणी झाली पासष्टची.
पासष्ट हजाराची मागणी झाली आहे का?
हो.
बरं. अं, दुसऱ्या वेताला किती पिळली?
दुसऱ्या हाताला पिळे साधारण वीस बावीस वीस बावीस लिटर पिळे दोन टायमाला.
दुसऱ्या वेताला वीस बावीस लिटर पिळलेले आहे. आणि दाताला कसे आहे?
दाताला सहा दाते.
दाताला सहा दात.
सहा दाते, सहा.
किंमत काय सांगताय?
किंमत त्याची पंच्याहत्तर सांगतो, पण व्यवस्थित राहिलं देऊन टाकू.
हा. म्हणजे किंमत पंच्याहत्तर सांगताय आणि व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील. तुम्ही बघू शकता, टॉप क्वालिटीची अशी तिसऱ्या वेताची गाय आहे. अं, खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश?
हा, याला एक आठ दिवस अवकाश आहे.
किती दिवस? अजून आठ दिवस अ, अवकाश आहे. तिसऱ्या वेताला खाली होणार आहे. बघा, कासला सुद्धा जबरदस्त अशी गाय आहे. चांगली टॉप क्वालिटीची एच एफ गाय आहे. अं, ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन त्रेपन्न त्र्याहत्तर सत्याहत्तर.
नमस्कार दादा.
नमस्कार, बोला शेठ.
गाव कोणतं आहे?
इंदापूर.
किती गाय आणलीत?
सहा.
सहा आणले काय?
हा.
ही किती वेताची गाय आहे?
पहिल्यांदा आहे.
तुम्ही बघू शकता, कासला सुद्धा चांगली आहे गाय. अं, पहिल्यांदा आहे. किती दिवस अजून अवकाश आहे?
एक दहा बारा दिवस आहे, एक आठ दिवस तर देईल.
आणि दाताला कशी आहे?
आदत आहे अजून, दात लावलं नाही, दुधात दात पाडलं नाहीत अजून दादा.
दाताला आदत आहे. तुम्ही बघू शकता, शिंगटे आहे गाय. आणि किंमत काय सांगता येईल?
याची सांग आहे पासष्ट दादा.
हा, आणि फायनल?
बावन्न त्रेपन्नला मागत्यात, पंचावन्न आलं तर द्यायची दादा.
बावन्न त्रेपन्न पर्यंत मागणी झालेली आहे. पंचावन्न ला हिचा व्यवहार होणार फायनल. तुम्ही बघू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न सत्तर सदुसष्ट पंच्याऐंशी.
ही किती वेताची गाय आहे?
हा, ही दुसऱ्या येताची आहे दादा.
तुम्ही बघू शकता, ही दुसऱ्या वेताची गाय आहे. पहिल्या वेताला किती पिळी?
दादा, पहिले येताला अठरा एकोणीस लिटर पिल्ली, या येताला वीस लिटर तर देईल आमची आहे आमची.
दुसऱ्या वेताला वीस लिटरची मालक गॅरंटी देत आहेत. आणि दाताला कशी आहे?
सहा दात असली तरच द्या तुम्ही दादा.
दाताला सहा दात आहे. आणि किंमत काय बोलता येईल?
याची सांगा पंच्याहत्तर दादा.
फायनल?
यात पासष्ट हजार आलं तर द्यायची.
पासष्ट हजार आले तर या गायचा पासष्ट हजाराला फायनल होणार आहे. तुम्ही बघू शकता, ज्या पण शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता.